समाजातील प्रत्येक घटना थेट आपल्यापर्यंत पोहोचवणारे आपलं हक्काचं न्यूज चॅनल KRANTI SURYA NEWS. संपादक शशिकांत राजवंत. पलूस तालुक्यातील भिलवडी येथे सोमवार दिनांक 13 मे रोजी विश्वाध्यात्म गुरु परमपूज्य श्री श्री रविशंकरजी यांच्या जन्मदिनी आर्ट ऑफ लिव्हिंग शाखा भिलवडी यांच्या वतीने अखंडित 20व्या वर्षी रक्तदान शिबिराचे आयोजन करण्यात आले. डॉक्टर श्रीकांत चव्हाण, डॉक्टर महेश पाटील, प्राध्यापक यादव सर, राजेंद्र कांबळे यांच्या हस्ते दीपप्रज्वलन करून श्री श्री रविशंकरजी यांच्या प्रतिमेचे पूजन करून शिबिरास प्रारंभ करण्यात आला. ऐन उन्हाळ्यामध्ये सर्वत्र रक्ताचा तुटवडा भासत असतो, त्यामुळे आर्ट ऑफ लिव्हिंगच्या माध्यमातून गेली 20 वर्ष या रक्तदान शिबिराचे आयोजन केले जाते. भिलवडी, माळवाडी, अंकलखोप परिसरातील 50 दात्यांनी या शिबिरामध्ये रक्तदान केले. हा उपक्रम गेली 20 वर्षे अखंडितपणे आर्ट ऑफ लिव्हिंग मार्फत सुरू असल्याने नियमित रक्तदाते न चुकता या दिवशी आवर्जून रक्तदान करतात. या शिबिराचे आयोजन दक्षिण भाग सोसायटी तळमजला या ठिकाणी करण्यात आले होते. यावेळी शशिकांत भागवत, भिलवडी व्यापारी संघटना व जायंट्सचे अध्यक्ष सुबोध वाळवेकर, अंकलखोपचे लोकनियुक्त सरपंच राजेश्वरी सावंत उर्फ बेबीताई, उद्योजक गिरीश चितळे, संदीप कोळी, महादेव महिंद, श्रीकांत जोशी, राजू कोरे, संदीप कोळी, शरद जाधव सर, सुरेश शेनोले, शुभम भागवत, संतोष वाळवेकर, राजेंद्र पाटील, सौ निलांबरी पाटील, सतीशाबा पाटील, दत्ता उतळे आदी मान्यवर उपस्थित होते. आदर्श ब्लड बँक सांगलीचे संजय टकले यांनी रक्त संकलन केले.
परमपूज्य श्री श्री रविशंकर शंकरजी यांच्या 68व्या वाढदिवसानिमित्त आपण भिलवडी येथे रक्तदान शिबिर आयोजित केलं आणि ही परंपरा 19 वर्ष चालू आहे. आता हे 20वं वर्ष आहे आणि त्यांच्या वाढदिवसानिमित्त दरवर्षी हे रक्तदान शिबिर इथे आयोजित करण्यात येतं आणि इथून पुढं सुद्धा हे रक्तदान शिबिर असंच पुढं चालू राहो ही सदिच्छा व्यक्त करते.
जय गुरुदेव. इथं गुरुजींचा आज वाढदिवस 68वा वाढदिवस आहे आणि इथं रक्तदान शिबिर आयोजित केलेलं आहे भिलवडी इथे आणि आता 19 वर्ष झाले तर आयोजित केलं जातं आणि मी चिपळूणचे आहे आणि खास भेट द्यायसाठी मी इथं आलेले आहे रक्तदान करण्यासाठी आणि गुरुजींना वाढदिवसाच्या लाख लाख शुभेच्छा माझ्याकडून. आणि मी चिपळूणमध्ये जवळजवळ 7 एकर आम्ही जागा सेवा करतो, ती जागा घेतलेली आहे आश्रमसाठी आणि तिथं आमचं भरपूर असं मुलांचं म्हणजे स्कूल काढण्याचं एक थोडं नियोजन आहे आणि ते गुरुजींनी ते सक्सेस व्हावं एवढंच आमची अपेक्षा आहे. जय गुरुदेव.
KRANTI SURYA NEWS. संपादक शशिकांत राजवंत. सबस्क्राईब करा.
बेल आयकॉनला क्लिक करा आणि लाईक करायला विसरू नका.